नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आमच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे. खूप असं मस्त प्रसन्न वातावरण आहे. पाठीमागे बघता आपली तयारी आहे ना चालू आहे. आपल्या गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे, छान अशी मस्त. आणि या साईडला सर्व पूजेची तयारी बघताय, सर्व साहित्य.
बाबुली घरी नाहीये.
आणि बाहेर बघताय आपल्या भावकीतील सर्व कळंबटे बंधू आलेले आहेत. या साईडला बघताय राजू दादा आहे, सत्येश, संतोष दादा आहेत. साऊंड सर्व्हिस आहे त्यांचा आज, संतोष दादांचा. तुळशीची पानं आहे ना सेपरेट करतायत. आणि या साईडला दीपकांना आणि महेंद्र गोंड्यांची माळ होत आहेत. या साईडला आपले केळबे आहे पूजेसाठी आणलेले. तर अशी सर्व तयारी चालू आहे. तर मंडळी, आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत इकडे. ही आहे माझी मोठी आते, राजापूरला असते, राजापूरला दिलेली आहे तिला. आणि हा बाबू म्हणजे माझा भाऊ, आते भाऊ. आणि ही आमची आते बहीण, बऱ्याच वर्षाने आले आहे ना आमच्याकडे. <laughs> तर खास पूजेसाठी आली आपल्याकडे राजापूरवरून. सानू, ओळखलंस दादाला? नाही दादाला, दीदीला नाही ओळखलं? मग आत्याला, आईला ओळखलं की नाही? आईला ओळखलं? पहिल्यांदाच बघितलं ना सानूने, त्यामुळे.
बाबू येतो तेव्हा इथे नसतात ना.
दीदी आपल्या इकडेच राहते, आपल्याकडे विरार साईडला जवळच, पण आपल्याकडे येत नाही जवळ राहून. हा आहे ना
नाला सोपाऱ्याला राहते मोठी ताई.
मोठी ताई आहे ना तिकडे.
परत सृष्टी आहे आमची एक छोटी सारखी. बरं आहे का पोरग? सुधारलाय का? ती काल रात्री बसले गाडीत, आता की पोचली ती. सुधारलाय का? आहे. कसं असं.
तर अशा पद्धतीने आहे ना आमच्याकडे आता पाहुणे मंडळी यायला लागतील इकडे. आणि आता पूजा पण आता आम्ही बांधणार आहोत थोड्या वेळाने इकडे.
पडले ना, हा उंचीला कमी पडले ते.
नाही नाही, बरोबर आहे. काय जरा का काप आहे.
पूजा बांधायला सुरुवात केली आता.
दीपक आहे थोडासा काप.
आणि बाबा पण आलाय, आलिम बाबा प्रसादीसाठी प्रसाद तयार करणार आहेत आता ते. आलिम बाबा आता इकडे ड्रायफ्रूट कट करतायत. प्रसादाची तयारी चालू झाली आता पूजेच्या.
आपले सत्यनारायणाची पूजा बहुतेक बहुतेक बांधून होत आहे. अण्णा भावोजी सर्व असे बांधत आहेत. आणि आपला सत्यनारायण पूजेसाठी प्रसादी पण तयार होत आहे. बघताय अण्णांनी मस्त अशी तयारी केलेली आहे इकडे प्रसादी छान अशी. पायनॅपल फ्लेवर आहे प्रसादीला, छान तयार केलाय. तर मंडळी आपली सत्यनारायणाची पूजा तयार झालेली आहे. मस्त अशी घर दाखवलेलं आहे, छान तयार केलंय. आणि भटजी काका पण आलेत आपले, सर्व पूजेची तयारी करतायत व्यवस्थित अशी. बघताय आतमध्ये. आणि या साईडला आहे ना भाऊजी रांगोळी करतायत बघा, छान अशी मस्त.
आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, महात्मोपे नमः, सुरेशाय नमः, शरणाय नमः, शरमणे नमः, विश्वरेश्वरे नमः, प्रजापतये नमः, अन्ये नमः, संवत्सराय नमः, ज्ञानाय नमः, हृदयाय नमः, सर्वदर्शनाय नमः, जयाय नमः, सर्वेश्वराय नमः, सिद्धाय नमः, सिद्धये नमः.
दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पुनरुचि पुजनी प्रसाद ग्रहण करता तत्क्षणी, कशी नौका तरणी देते कलावती नयनी. अंगत्वदयायासी पुत्र भेटते होनी. ऐसा भक्ता संकटी पावसी, ऐसा भक्ता संकटी पावसी, तू चक्र पाणी देवा, तू चक्र पाणी. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. अनन्य भावे पूजने हे व्रत जे जन आचरती, इच्छित पूर्वनी त्याचे देवनी संतती संपत्ती. सौमायुष्य भोगे पुतती, राजा लंका समा, राजा लंका समा, मारुती पावसी श्रीपती, पावसी श्रीपती. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. ऐसा.
वर्णो मी तैसा. भक्ती पुरंदर आचरतीच्या पावती जगदीशा. भक्तांचा कनवाळू प्रभू सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेवा, मोरेश्वर सुत वासुदेवा, निर्वी भवनाशा देवा, निर्वी भवनाशा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळो, पंचारती ओवाळो, सेवक तुझ भक्ती भावा, देवा तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. डोळान पाहिन रूप तुझे देवा, प्रणय आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने ओ नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रिया वा तुझा करावा प्रकृती स्वभावा, करोमि यज्ञं समर्पयामि नारायणा हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे. श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम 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 रघुनंदना रघुनंदना, राम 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 कुलभूषणा, राम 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 जानकी पदे जानकी पदे, राम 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 अयोध्यापते, राम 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 भक्तवत्सला भक्तवत्सला, राम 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 तुझी आगाध लीला, रामा ओ जय रामा ओ रामा ओ, तारी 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 रामा ओ, थोडी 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 भवगाशा आनंदाने करणार राम राजा. विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल. गोविंद मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. देशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाचा. जय देवी समर्थ.
आरोग्य
गोविंद.
गणपती आपला अनंत चतुर्दशीपर्यंत ठेवून गणपतीवर अभिषेक करून सत्यनारायणाची पूजा त्यांनी आज रोजी घातलेली आहे. पुढील वर्षापासून त्यांच्या मनाला वाटेल त्याप्रमाणे ते करतील, तर ते मान्य करून घ्यावं. चूक क्षमा करावी, केलेली सेवा आपल्याकडे रुजू व्हावी. त्या कर्मात जर का दोष झाले असले सर्वतोपरी महाराजांना क्षमा करावी. कुटुंबावर चांगल्या तऱ्हेने कृपादृष्टी ठेवावी. भरता लंगरात सर्वतोपरी यशाचा आशीर्वाद द्यावा आणि केलेली सेवा महाराज आपल्याकडे रुजू व्हावी. मंगलमूर्ती. अगो नाव घ्या. काय सांगून काय तर आम्हाला माहिती आहे, पण नाव तू कण्यात घे, आम्हाला नाव माहिती आहे. हनुमान माती उभारल्या भिंती म्हण.
खणखण बुद्धी मनमन माती मनली मातीच्या उभारल्या भीती चित्रातले काम सासूबाईच्या पोटी आकाबाईची पाटी सलाम राम रामलाय मधला लावलाय घेतला बत्तीस पाना बत्तीस सुपाऱ्या बत्तीस सुपाऱ्या लावला आयुष्य बत्तीस पाना लावला चुना तोंडीला बोलू कशी घराघरची वाकू कशी पारी मुंगूट तालुकाची भात भाताचा पुदी गावाची सून सांभाळायची लेक सांभाळायची बहीण भावाची.
हा मग अगो गंगाराम नाव आम्हाला माहिती आहे, तर तू कशा सांगायला आली?
हम्म.
सात तराचं असतं ते झालं.
तर मंडळी, आताच आपल्या satayanaryanpuja पार पडलेली आहे संपूर्ण.
हे तिथं सूट नको.
बघताय आपल्या घरी सर्व पाहुणे मंडळी पण आलेले आहेत देवडमधून.
आता काय करतात? नमो वसाये
आपली satayanaryanpuja पार पडलेली आहे. आता प्रसाद आहे ना देतोय. सर्व पाहुणे मंडळी आता जेवतायत. छान आपले पूजेच्या पाया पडते बघा छान असे. आमच्या घरी मामाकडचे सर्व महिला मंडळी आलेले आहेत जांभरुण गावच्या. हा, हा. नंतर आहे ना ते नाचणार पण आहे. हे ताई पण आले आपल्या जांभरुणला दिलेल्या विजूताई. हा, प्रसादी करतात आहेत. दे बाबा.
आजी प्रसादी घ्या, <laughs> पाया पडत.
आजी नाही म्हणायचं मला. हा मामी म्हणते.
हम्म.
मला लावलंच नाही. हो लावते. हे दीदी दी
आता या सर्व महिला मंडळ आहे ना आमच्याकडे नाचणार आहे.
बसा बसा.
या आमच्या चिंचवडच्या ताई जांभरूणला गेलेल्या. हा,
त्या आई ताई आमच्या आहेत का नाही आतमध्ये?
आता आमच्याकडे या सर्व महिला नाचणार आहेत जांभरुण गाव वरचीवाडीच्या. शुभ सकाळ मंडळी. दिवस दुसरा उजळलेला आहे. मस्त अशा आनंददायी वातावरणामध्ये आपल्या घरी काल satayanaryanpuja पार पडलेली आहे. खूप अशी मजा आली. वेगवेगळ्या प्रकारचे नाच आले, महिलांचे, पुरुषांचे, खूप भारी वाटलं. तर आता मंडळी आम्ही थोड्या वेळाने उत्तर पूजा आता करणार आहोत. चालू आता उत्तर पूजेची सुरुवात झालेली आहे.
सोडू नको, सोडू नको म्हटलं, अशीच कापड सोडू. जरा सुरू द्या काय सुरू कुठे सुरू.
ते बाहेर सॉरी ना बाबा.
पूजा सोडून झाली आपली. आता प्रसाद आहे ना भाऊजी बांधताय तिकडे.